आपल्यासाठी काय करतात या गीतामध्ये लिहिलेलं आहे. लक्ष असू द्या, कोणीही मनाला वाईट वाटू देऊ नका. म्हणून म्हणतो, चांगल्या कामात असे बेसुत्रे काय कामाचे, चांगल्या कामात असे बेसुत्रे काय कामाचे, म्हातारपणी आई वडिलांना त्रास देणारे पुत्रे काय कामाचे, टाकलेला तुकडा चघळून मनोज राजा आपल्याच मालकावर भुंकणारे कुत्रे काय कामाचे, आपल्याच मालकावर भुंकणारे कुत्रे काय कामाचे. म्हणून लक्ष द्या. हो सेवा आई वडिलांची, सेवा आई वडिलाची तू केलीच नाय, सेवा आई वडिलाची तू केलीच नाय, मग मेल्यावर रडण्यात फायदा नाय, मग मेल्यावर रडण्यात फायदा नाय. सेवा आई वडिलाची तू केलीच नाय, मग मेल्यावर रडण्यात फायदा नाय. जन्म देऊन दुनियाई दावली तुला, जन्म देऊन दुनियाई दावली तुला, स्वतःपेक्षाही माया रे लावली तुला, स्वतःपेक्षाही माया रे लावली तुला, जाण मायेची वेड्या तू ठेवली नाय, जाण मायेची वेड्या तू ठेवली नाय, मग मेल्यावर रडण्यात फायदा नाय, मग मेल्यावर रडण्यात फायदा नाय. कडी खांद्यावरी तुला खेळविले, कडी खांद्यावरी तुला खेळविले, स्वतः हाताने तुला रे भरविले, स्वतः हाताने तुला रे भरविले. कधी दोन घास त्यांना चारिले नाय, कधी दोन घास त्यांना चारिले नाय, मग मेल्यावर रडण्यात फायदा नाय, मग मेल्यावर रडण्यात फायदा नाय. ऐकून बायकोच माय बाप तोडिले तू, ऐकून बायकोच माय बाप तोडिले तू, वृद्धाश्रमात नेऊन सोडिले तू, वृद्धाश्रमात नेऊन सोडिले तू, असता जिवंत हात कधी जोडील नाय, असता जिवंत हात कधी जोडील नाय, मग मेल्यावर रडण्यात फायदा नाय. सेवा आई वडिलाची तू केलीच नाय, सेवा आई वडिलाची केलीच नाय, मग मेल्यावर रडण्यात फायदा नाय. नितीन दादा सांगे, सॉरी, या गाण्याचे कविवर्य कैलासजी राऊत साहेब काय म्हणतात? कैलास दादा सांगे दोन्ही जोडूनी हात, कैलास दादा सांगे दोन्ही जोडूनी हात, आई वडिलाचा नका विश्वासघात, आई वडिलाचा नका विश्वासघात. एकदा गेलेले आई वडील पुन्हा येणार नाय, एकदा गेलेले आई वडील पुन्हा येणार नाय, मग मेल्यावर रडण्यात फायदा नाय. सेवा आई वडिलाची तू केलीच नाय, सेवा आई वडिलाची तू केलीच नाय, मग मेल्यावर रडण्यात फायदा नाय, मग मेल्यावर रडण्यात फायदा नाय. मी जास्त वेळ न घेता मी बौद्धाचारी या नात्याने माझ्या जाधव परिवाराच्या वतीने.